आज या भव्य सभेला आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट prakashambedkar या मंचावर उपस्थित आमच्या पक्षाच्या प्रदेशच्या अध्यक्षा ठाकूरताई, त्यासोबतच मंचावर उपस्थित मुंबईचे अध्यक्ष अबुल हसन खान साहेब, मुंबई महिलाच्या अध्यक्षा सुनीताताई गायकवाड, युवाचे अध्यक्ष रणशूरजी, ज्या जिल्ह्यात हा कार्यक्रम होतो आहे इथचे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपजी बंदीचोळेजी, शिल्पाताई रणदिवे, सुनीलजी कांबळे, पनवेलचे डी डी गायकवाड आणि डॉक्टर छाया शिरसाट मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अनिलजी जाधव, ॲडव्होकेट सरोजितजी बनसोडे, आपले प्रवक्ते सिद्धार्थजी मोकळे, युवा आघाडीचे ऋषिकेशजी नागरे व मोठ्या या सभेचं ज्यांनी नियोजन केलं असे आमचे सहकारी ॲडव्होकेट प्रियदर्शीजी तेलंग इथे उपस्थित मोठ्या संख्येनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व या आंबेडकर कुटुंबियावर विश्वास ठेवून आज या आपण सभेला उपस्थित झाला असा सर्व समुदायाला माझा जयभीम करतो. फुले शाहू आंबेडकरांचं आणि पुरोगामी विचारांचं हे महाराष्ट्र आहे, परंतु आपल्या या महाराष्ट्रातील पुरोगामी विचारांचा जो मतदार आहे त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्याचं काम देवेंद्र फडणवीस करीत आहे आणि या अख्ख्या महाराष्ट्राला फसवण्याचं काम फडणवीस करीत आहेत. महाराष्ट्रातील तमाम मुस्लिम दलित बांधवांची जी मतं आहेत ती राष्ट्रवादी पक्षाला पुरोगामी विचाराच्या नावाखाली दिली जात होती. नेमकं तेच षडयंत्र फडणवीसांनी केलेलं आहे की यालाच या मताचं खच्चीकरणाच्या माध्यमातून मानसिक खच्चीकरण करून हे मतं त्यांनी आपल्याकडे वळवलेली आहेत. पुरोगामी विचारांसोबत ही गद्दारी खेळण्याचं काम फडणवीसांनी सुरू केलेलं आहे. मुस्लिम बौद्ध मतदारांनी सावध राहणे फार गरजेचं आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये युवत्या आघाड्या कशा होतील याचं सातत्यानं मीडियाच्या माध्यमातून मारा करण्यात येत आहे. दिवस रात्र टीव्हीच्या माध्यमातून आपण बघत असेल की सर्वांना कुठेतरी ओढ लागलेली आहे, काय आता काय होणार आहे, याच्यानंतर काय होणार आहे. पण आमच्यासारख्या तरुणाला हा प्रश्न पडला की ज्या उत्तर प्रदेशमध्ये अठ्ठावीस वर्ष झाले आज काँग्रेस नाहीत, ज्या बंगालमध्ये काँग्रेस नाही, दिल्लीमध्ये काँग्रेस नाही, आणि जर महाराष्ट्रात हा आमचा सातत्यानं प्रवास आहे की कारण आम्हाला नुसतं मतांच्या भरोश्यावर राजकारण करायचं नाही, कारण ज्या पुरोगामी विचारांचं मतदान घेऊन जे लोक निवडून येतात, जसं तुमच्या नवी मुंबईचं नाईक कुटुंब आहे, ठाण्याचे शिंदे आहेत, पुरोगामी विचारांची मतं घेतली आणि नंतर भाजपमध्ये गेले. मग ही जी भूमिका आहे ही आपल्याला समजायला पाहिजे का श्रद्धेय बाळा आंबे बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतात का जे घटक पक्ष आहे त्यांनी कुठेतरी आपली भूमिका निश्चित केली पाहिजे. पुरोगामी मताचे मतं घेऊ तर निश्चित आम्ही पुढं भाजपसोबत जाणार नाही. मग याच्यात वावगं काय आहे? पण सातत्यानं सर्वांच्या नजरेत आम्हा सर्वांना असं सांगण्यात येते का वंचित आघाडीच कुठेतरी याच्यात राळा बनतायत, या महायुतीत महायुतीत आम्ही कुठेतरी मागं पडतोय. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातल्या तरुणाला हा प्रश्न आहे, कारण का जे सातत्यानं पैसा पैसेपासून सत्ता आणि सत्ता पैसा आला की पुन्हा भाजपमध्ये जाणे, याला कुठेतरी ब्रेक करण्याचं काम महाराष्ट्राची जनता पाहत आहे. अनेक तरुणांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, त्यांना असं वाटतंय की कुठेतरी या असभ्य महाराष्ट्राचे राजकारण होतं ते कुठेतरी गढूळ होत चाललेलं आहे आणि या वातावरणातून जर पर्याय द्यायचा असेल तर मला तरी वाटतं की महाराष्ट्रात वंचित आघाडीशिवाय पर्याय नाही. ही भूमिका आमची आहे आणि ही भूमिका घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरतो आहे. आज काय निवडणुका नव्हत्या, पण थेट वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता हा गल्लीबोळीतला हा असा कार्यकर्ता आहे तो थेट जनतेची कामं करत आहे. कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता धावून जात नाही. तुम्ही सर्व इथं कार्यकर्ते बसलेले आहात, नेते आहात, मला सांगा ऍक्सिडेंट झाला, ब्लड लागलं, कोण तयार असतं? अरे तुम्ही का कोण असतं? जोरानं सांगा, आम्ही का तुम्ही? जोरानं सांगा, आम्ही. हा पक्षाचा कार्यकर्ता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर विश्वास ठेवून दिवस रात मेहनत करत असतो. त्याच्या मनात निवडणुका नव्हत्या, आम्ही लोकांना सांगतोय कामं सांगा, नंतर मतं मागायला येऊ. हा जो अखंड प्रवास सभेचा सुरू आहे याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील जनतेला कुठेतरी नवचैतन्य आलेलं आहे. कारण का ज्या लोकांनी आपण मतदान केलेलं आहे ते अर्धे तर भाजपमध्ये चालले गेलेले आहेत. तुमच्या विचारांची लढाई टिकून ठेवण्याचं काम हा आमचा पक्ष करत आहे. राहिला आपल्या माध्यमातून संपूर्ण मीडियाला सांगू इच्छितो व देशांच्या नागरिकांना सांगू इच्छितो की या महाराष्ट्रात वंचित आघाडीचा नेता असो, कार्यकर्ता असो, याला सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जर आदेश दिला तो तो सुप्रीम कोर्टाच्या निर्णयासारखा असतो.
तो स्वीकारणे आणि त्या ऑर्डरला फॉलो करणे एवढंच या पक्षाच्या कार्यकर्त्याचं काम आहे. ज्या कुटुंबाचा विषय करतात, सातत्यानं घराणेशाहीचा विषय करतात, त्याची सुरुवात आपल्या नवी मुंबईतून झालेली आहे. म्हणून मित्रांनो, ही स्थिती बदलायची असेल आणि सातत्यानं भाजप मुंबई नवी मुंबईबद्दल सांगते की आम्ही विकासाचं फार मोठं केलेलं आहे, विकास केला आहे. या जगात दुबई असेल, मुंबई असेल, हे एवढी मोठी शहर आहे, याच्यावर सरकाराचं तिजोरी अवलंबून असते, जे सरकारच्या भरोश्यावर शहर अवलंबून नसतात. सातत्यानं संपूर्ण देशात दाखवलं जाते की मुंबईचा विकास, नवी मुंबईचा विकास आम्ही करतो आहे, पण मोठ्या प्रमाणात जे रेव्हेन्यू इथे जनरेट होतो त्याच पैशाच्या माध्यमातून शहरांचे विकास होतात. म्हणून भाजपनी ही भक्कमबाजीपणा बंद केलं पाहिजे. ही बाब आपल्याला जनतेपर्यंत सांगावं लागेल. शेवटी एवढंच बोलतो मित्रांनो की आज आपण सर्वांनी हा निश्चय घ्यायचा आहे. या सभेतून जेव्हा आपण निघू, निश्चितच या पक्षाची मोठ बांधायची असेल तर इथून बाहेर जाताना रोज नवीन पाच लोकांना वंचित आघाडी काय, आज ज्या मंचावर वेगवेगळ्या धर्माचे लोक आपल्यासोबत आहेत, बंजारा असतील, कोळी आगरी असतील, अनेक धर्माचे लोक आहेत, त्यांनाही विनंती करतो वंचित आघाडी जर आली पाहिजे तर रोज नवीन पाच लोकांना आपण वंचित आघाडी समजून सांगितलं पाहिजे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.